नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये इथे आता लावण्या राकेशला म्हणत असते की आज फायनली ए आर ऑफिसला येतोय, आज फायनली तो दिवसभर माझ्या बरोबर असणार आहे. तेव्हा इथे राकेश म्हणत असतो, लावण्या कसं आहे ना, तू जेव्हा अर्णवला ईश्वरीपासून दूर करशील ना तेव्हाच तो तुझ्या बाजूने येईल. तेव्हा मला असं वाटतं की तो दिवसभर तुझ्याबरोबर ऑफिसमध्ये असला पाहिजे, त्यामुळेच अर्णव आणि ईश्वरी या दोघांमध्ये अंतर निर्माण होईल. तेव्हा लावण्या म्हणत असते, जीज हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे, कारण ए आरला दिवसभर ऑफिसला घेऊन जाण्याची आयडिया ही तुमची होती आणि ती आता वर्क होते. फायनली मी आणि ए आर आम्ही दोघे जण दिवसभर एकत्र असू, संपूर्ण वेळ आम्ही एकत्र घालवू. तेव्हा इथे अर्णव आता ऑफिसला गेला पाहिजे ही आयडिया राकेशनेच लावण्याच्या मनामध्ये टाकलेली असते. तेव्हा प्रेक्षकांनो इथे राकेश म्हणत असतो, लावण्या खरं सांगू का, मला ही गोष्ट पटली. अर्णवला जर सुटेबल कुणी असेल ना तर ती तू आहेस, अगं ती ईश्वरी नाही. मला खरंच असं वाटतं की या घरची सून तू व्हावी, म्हणून फक्त मी माझा खारीचा वाटा उचलतोय, बाकी काही नाही. तेव्हा इथे लावण्या म्हणते म्हणजे? तेव्हा राकेश इथे म्हणत असतो की म्हणजे फक्त एवढंच सांगतो तुला की तू आणि अर्णव तुम्ही दोघांनी एकत्र आलं पाहिजे, या घरची सून म्हणून तू शोभून दिसशील, बाकी कुणीही नाही. बरं जा आता लवकर, नाहीतर तो अर्णव पुन्हा गुंतेला त्या ईश्वरीमध्ये. तेव्हा प्रेक्षकांनो लावण्या लगेच निघालेली असते. तेव्हा राकेश म्हणत असतो की चला आता इथे चिंटुकल्या ऑफिसला जाईल आणि मग माझी इंदोरी जिलेबी ही आता माझ्या मिठीत असेल. त्यानंतर प्रेक्षकांनो ईश्वरी अर्णवचा टिफिन पॅक करत असते आणि म्हणत असते की अर्णव सरांनी दिवसभर काही खाल्लेलं नाहीये, लगेच कामासाठी निघून गेले, पण आज त्यांना टिफिन आज संपवावा लागणार आहे, आज त्यांना संपूर्ण जेवण हे खावं लागणार आहे, सकाळपासून काही खाल्लेलं नाहीये, दिवसभर त्यांचं काम सुरू आहे. तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते, अमिताताई तुम्हाला माहिती आहे ना त्या आपल्या स्टिकी नोट्स कुठे येतो ज्याच्यावरती आपण लिहून त्या फ्रीजवरती चिटकवतो. तेव्हा अनिताताई म्हणतात की त्या स्टडी रूममध्ये असतील. तेव्हा ईश्वरी स्टिकी नोट्स आणायला गेलेली असते. तर इथे प्रेक्षकांनो अर्णव आता ऑफिसला जाण्यासाठी खाली येत असताना तो किचनकडे बघत असतो, आजूबाजूला हॉलमध्ये बघत असतो, त्याला ईश्वरी कुठेही दिसत नसते. तेव्हा इथे अनिताताईच्या लक्षात येत असतं की अर्णव आता ईश्वरीला शोधतोय. ऑफिसला जाण्याच्या आधी इथे अर्णवला ईश्वरीला भेटायचं असतं. तेवढ्यातच लावण्या मुद्दामून येते आणि म्हणत असते की यार तयार झालास तू, बरं चल आपल्याला उशीर होतोय, निघायचं आहे. तेव्हा इथे अर्णव म्हणतो एक मिनिट हा, आणि तो बघत असतो इकडे तिकडे ईश्वरीला. तेवढ्यातच लावण्या म्हणते की तुला इथे मॉडेल्सचे काही प्रोफाईल चेक करायचे आहेत, ते तू काम कर, ऑफिसला जाताना गाडीमध्ये चेक कर. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता लावण्या म्हणत असते की यार चल आपल्याला खूप उशीर होतोय, आधीच खूप उशीर झालाय. तेव्हा इथे अर्णव म्हणतो हो ठीक आहे चल आपण निघूया. तेव्हा प्रेक्षकांनो ईश्वरी आलेली असते. ईश्वरीने स्टिकी नोट्सवरती इथे thank you आणि सॉरी दोन्ही सुद्धा लिहिलेलं असतं. त्यामुळे प्रेक्षकांनो इथे ईश्वरी म्हणते की चला. इथे तिने डब्याच्या झाकणाला ते स्टिकी नोट्स चिकटवलेले असतात. आणि त्यानंतर टिफिन बंद करून ती म्हणत असते की आता सरांपर्यंत माझा मेसेज लवकरच पोहोचेल. ईश्वरी म्हणते, अनिता ताई चला आटपा भरभर, सरांना उशीर होईल, ते कधीही येतील. तेव्हा अनिता ताई म्हणतात, पण सर तर मगाशीच गेले, सर गेले सुद्धा. तेव्हा ईश्वरी म्हणते, काय सर गेले सुद्धा, अरे बापरे. आणि तिची आता घाई होते, ती पटापट त्याचा टिफिन पॅक करते. तेव्हा अनिता म्हणत असते, पण ईश्वरी मॅडम इथे सलाड. ईश्वरी म्हणते, नाही नको राहू दे आता. आणि तेवढ्यातच प्रेक्षकांनो ईश्वरी आता घाईघाईने अर्णवच्या मागे मागे येते. तेव्हा धावत पळत आलेली ईश्वरी मागेच राहते, कारण अर्णव आणि लावण्या दोघेही आता निघून ऑफिसला गेलेले असतात. तेव्हा इथे आता ईश्वरी अर्णवला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण अर्णव निघून गेल्यानंतर इथे आता मामा म्हणत असतात, ईश्वरी काय ग काय झालं, तू अर्णवला का थांबवत होतीस? त्याला ऑफिसला जाण्यापासून थांबवत होतीस की तो लावण्याबरोबर गेलाय म्हणून थांबवत होतीस त्याला? तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, नाही मामा, सकाळपासून अर्णव सरांनी काही खाल्लेलं नाहीये, म्हणून मी त्यांच्यासाठी त्यांच्या आवडीचा टिफिन तयार केला होता आणि तो त्यांना द्यायला आले होते ऑफिसमध्ये खाण्यासाठी, पण ते तर माझा टिफिन न घेताच निघून गेले. तेव्हा इथे आकाश आलेला असतो. आकाश म्हणतो, वहिनी तुझी काही हरकत नसेल तर तुझा हा टिफिन दादापर्यंत पोहोचू शकतो, मी चाललोय ना ऑफिसला, तू माझ्याकडे दे, मी दादाला देईन. तेव्हा इथे आता ईश्वरी म्हणते, अरे वा ही चांगली आयडिया, पण आकाश भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, हा टिफिन आहे ना तुम्ही अर्णव सरांच्याच हातामध्ये द्यायचा, त्यांनीच उघडला पाहिजे, म्हणजे अगदी डब्याचं झाकण हे अर्णव सरांनीच उघडलं पाहिजे. तुम्ही हा टिफिन फक्त त्यांच्या हातामध्ये द्यायचा, बाकी कुणाच्याच नाही. हा टिफिन आधी तुमच्याजवळ ठेवा आणि लंच टाइम झाला की तुम्ही स्वतः त्यांना हा डबा नेऊन द्या, मग तर चालेल ना. तेव्हा आकाश म्हणतो, हो वहिनी ठीक आहे, लंच टाइम झाल्यानंतरच मी हा डबा देईन, मग तर ठीक आहे. तेव्हा मामा म्हणत असतात, आकाश अरे मी काय म्हणतो, आता ईश्वरीने पहिल्यांदा अर्णवसाठी हा टिफिन तयार केलाय, आता तू ऑफिसला जातोच आहेस ना, तर डबा घेऊन जाण्यापेक्षा तू ईश्वरीलाच तुझ्या बरोबर का नाही घेऊन जात, ईश्वरीलाच घेऊन जा, म्हणजे ती तिच्या नवऱ्याला स्वतःच्या हाताने इथे जेवण वाढेल, हो की नाही ईश्वरी? तेव्हा ईश्वरी म्हणते, खरंच मी खरंच ऑफिसला जाऊ? मामा म्हणतात, खरंच तू ऑफिसला जा, अर्णवला सुद्धा छान वाटेल. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरी म्हणते, ठीक आहे मी लगेच पर्स घेऊन येते. आणि ती आता पर्स आणण्यासाठी आतमध्ये जाते. तेव्हा इथे राकेश मामांकडे खूपच जास्त रागाने बघत असतो. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता लावण्या आणि अर्णव दोघे जण ऑफिसमध्ये काम करत असतात. आता अर्णव तर कामच करत असतो, पण लावण्याचं प्रेक्षकांनो काहीतरी वेगळं सुरू असतं. तिने इथे आता अर्णवच्या खांद्यावरती आपला हात ठेवलेला असतो, कारण तिला इथे अर्णवच्या जवळ थोडंफार लगट करण्याचा प्रयत्न करायचा असतो. तिने ठरवलेलं असतं ना, आज काहीही झालं तरी सुद्धा या संधीचं सोनं करायचं, आज ए आरला माझ्या बाजूने वळवायचं असं इथे लावण्याने ठरवलेलं असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता अर्णव सगळ्यांना कामं समजावून सांगत असतो आणि म्हणत असतो की डेडलाईनच्या आधी सगळ्यांनी इथे सिरियसली आपापली कामं कंप्लीट करायची आहेत.
त्याच्यामध्ये मला कुठलीही हायगाई नको, कुठलीही चूक नकोय मला. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवला ईश्वरीची आठवण आलेली असते. अर्णव म्हणत असतो, ऑफिसला यायला घाईघाईने निघालो, ईश्वरीला भेटता सुद्धा आलं नाही, काय करू, तिला फोन करू का, असा आता अर्णव विचार करत असतो. तेव्हा अर्णव ईश्वरीला फोन करायला जाणार ही गोष्ट लावण्याच्या लक्षात येते आणि लावण्य म्हणते की ए आर, अरे तू जरा हे महत्वाचे डॉक्युमेंट्स बघतोस का, त्या सगळ्यांवरती तुझ्या सह्या हव्यात, ते लगेचच आपल्याला सबमिट करायचे आहेत ना, तेव्हा प्लीज तुझ्या जरा महत्वाच्या सिग्नेचर त्याच्यावरती कर बरं. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता लावण्याला फोन आल्यानंतर लावण्या लगेच बाजूला जाते आणि इथे रागानेच म्हणते, एनिथिंग सिरियस? तेव्हा मॅडम इथे आता खूपच चिडलेल्या असतात. तेव्हा इथे वल्लरी म्हणते की हे बघ लावण्या, जर सिरियस नसतं ना तर मी तुला कॉल आज केलाच नसता, पण गोष्टच तेवढी महत्वाची आहे की तुला इथे कॉल करावा लागला. तेव्हा मामी म्हणत असतात की लावण्या, तुला माहिती आहे का, तुला इथे इतकी चांगली संधी मिळावी म्हणून जावई बापूंनी इतके प्रयत्न केले, पण ती ईश्वरी आहे ना, ती अर्णवला टिफिन देण्याच्या बहाण्याने ऑफिसला यायला निघाली. तेव्हा तू एक काम कर, ती एकदा का ऑफिसला आली की लवकरात लवकर तिला तिथून कसं कटवायचं याचा तू विचार कर. काहीही झालं तरी सुद्धा ईश्वरी जास्त वेळ ऑफिसमध्ये राहता कामा नये, ती एकदा का ऑफिसला आली की तिला तिथून कटवण्याचं काम कर, मग तर चालेल ना. तेव्हा लावण्या म्हणते, व्हॉट, बरं बरं ठीक आहे, मी सगळं काही इथे सांभाळून घेईन, I handle it. त्यानंतर प्रेक्षकांनो, लावण्या फोन ठेवते आणि पुन्हा ती अर्णव बरोबर आता इथे खांद्यावरती हात ठेवून बोलण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यातच तिथे ईश्वरी येते. लावण्या आणि अर्णवला असं एकत्र एकमेकांच्या इतकं जवळ बघून आता ईश्वरीला खरं तर राग येत असतो आणि ती इन्सिक्युअर सुद्धा होते. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवचं ईश्वरीकडे लक्ष नसतं. तेव्हा ईश्वरी अर्णवला आवाज देते आणि म्हणते, सर. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णवचं लक्ष ईश्वरीकडे येतं. तेव्हा अर्णव म्हणतो, मी सिंदूर, तू इथे, तू अचानक येऊन मला तर सरप्राईज दिलंस, ये ना ये, आतमध्ये ये. तेव्हा ईश्वरी म्हणत असते, सर मी तुमच्यासाठी आहे ना डबा घेऊन आले, सकाळपासून तुम्ही काहीच खाल्लेलं नाहीये सर, तुम्ही कामामध्ये इतके बिझी आहात ना की तुम्ही नाश्ता सुद्धा केलेला नाहीये, म्हणून मी तुमच्यासाठी इथे जेवण घेऊन आले. तेव्हा इथे लावण्या म्हणत असते, पण तुला कळत नाही का ए आर खूप बिझी आहे ते, आणि एकदा का ए आर ऑफिसमध्ये आला की तो इथेच आल्यानंतर जेवतो, तो ऑफिसचं जेवतो, त्याला खूप आवडतं, कारण इथे सगळं त्याच्या आवडीचं असतं, इटालियन फूड त्याचं फेवरेट आहे, तुला माहिती नसेल ना, त्याने जेवलं असतं ना इथे. तेव्हा ईश्वरी म्हणते, लावण्या मॅडम, अहो कितीही केलं तरी सुद्धा हे बाहेरचं खाणं आहे, हे काही घरचं जेवण आहे का? घरचं जेवण ते घरचं जेवण, म्हणून तर आज मी त्यांच्यासाठी घरून स्वतःच्या हाताने टिफिन बनवून घेऊन आले ना. तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो की मी सिंदूर, मी नंतर खाऊन घेईन. तेव्हा ईश्वरी म्हणते, ठीक आहे सर, तुम्ही खाऊन घ्या आणि अजिबात उशीर करू नका, आणि सर डबे आहेत ना डबे, स्वतःच्या हाताने उघडा सर आणि ते नीट बघा हां, त्याचं झाकण वगैरे व्यवस्थित बघून घ्या. तेव्हा लावण्या म्हणते, बरं ठीक आहे, तुझं झालं असेल तर तू गेलीस तरी चालेल, आमची महत्वाची इथे कामं चालू आहेत, जेवण काय नंतर सुद्धा करता येईल.
तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, असं कसं सर, आधी पेट पूजा नंतर काम दुजा. कामं नंतर केली तरी चालतात, पण आधी जेवून घ्यायचं म्हणजे कामावरती कसं कॉन्सन्ट्रेट करता येतं. बरं ठीक आहे, मी जाते. जाता जाता माझ्या काही जुन्या मैत्रिणींना मला भेटायचं आहे, त्यांना भेटून जाते. कारण कसं आहे ना सर, आज मी इथे पहिल्यांदा ऑफिसमध्ये तुमची पी ए म्हणून नाही तर तुमची बायको म्हणून आली आहे ना, तेव्हा जाते माझ्या मैत्रिणींना भेटून जाते. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे ईश्वरी जात असते, पण तिला पटकन क्लिक होतं की इथे ही लावण्या मॅडम अर्णव सरांच्या जरा खूपच जवळजवळ करते, अगदी गळ्यातच पडते. काही झालं ना तरी जोपर्यंत अर्णव सर इथे डब्याचं झाकण उघडत नाही तोपर्यंत मी कुठेही जाणार नाहीये. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरी आपल्या मतावरती ठाम असते. ईश्वरी म्हणते, अर्णव सर बास झालं काम. नाही नाही बास झालं, आता जोपर्यंत तुम्ही माझ्यासमोर जेवत नाही तोपर्यंत मी कुठेही जाणार नाहीये. सकाळी सुद्धा तुम्ही ब्रेकफास्ट केला नाही, आता तुम्ही लंच करत नाही, मला हे चालणार नाहीये. तुम्ही आधी काम बाजूला ठेवा आणि आत्ताच्या आता तुम्ही जेवून घ्या. त्यानंतर प्रेक्षकांनो ईश्वरी आता हट्टाला पेटलेली असते. तेवढ्यातच इथे मामी म्हणत असतात की आता काय करायचं, ही मुलगी तर ऑफिसला पोचली. तेव्हा राकेश म्हणत असतो, नाहीतर काय, इतकी चांगली संधी त्या लावण्याला मिळवून दिली होती, तिच्या हातामध्ये आणून दिली होती, पण शेवटीला काय झालं, ही संधी सुद्धा लावण्याच्या हातातून निघून जाते असं वाटतंय मला. आता काही होणार नाही. ईश्वरीजी आज सुद्धा ऑफिसला पोचल्या, आता काय होणार आहे सांगा बरं. तेव्हा वल्लरी म्हणत असते, नाहीतर काय, त्या लावण्याने सुद्धा काही होणार नाहीये, तिथे सुद्धा ईश्वरी आणि अर्णव हे दोघे जणच एकत्र असतील. तेव्हा राकेश म्हणत असतो, आणि मामी या सगळ्यामध्ये जर चुकी कुणाची असेल ना तर ती मामांची आहे हा, कारण ईश्वरीजींना ऑफिसला घेऊन जाण्याची आयडिया मामांचीच होती. म्हणजे इथे मामा आहेत ना बिलकुल तुमच्या विरोधात आहेत, अजिबात तुमचं काही ऐकत नाही. हे बघा, म्हणजे मी तुमच्या दोघांमध्ये भांडण वगैरे लावतोय असा त्याचा अर्थ होत नाही हा, पण मी होतो ना तिथे. मामा स्वतःच म्हणाले आकाशला की ईश्वरीजींना ऑफिसला घेऊन जा म्हणून. तेव्हा इथे मामी म्हणतात, हे पण ना, हे आणि तो आकाश हे दोघे जण आहेत ना नुसते ईश्वरी ईश्वरी करत असतात. दोघांनी फक्त आता ईश्वरीच्या नावाचा फॅन बेस काढायचा बाकी ठेवलाय. दोघे माझं काही ऐकत नाही, वाहवत चाललेत अगदी. पण मी असं तसं त्या दोघांना हातातून बाजूला जाऊ देणार नाही, त्या दोघांना माझं ऐकावंच लागेल. आता बघा जावई बापू मी काय करते ते, यांना तर मी आता चांगली आता वेसणच घालते. तेव्हा इथे राकेश म्हणत असतो की ठीक आहे मामी, पण हे बघा मला तुमच्यामध्ये काही भांडण लावायचं नाहीये, माझी फक्त एवढीच इच्छा आहे की लावण्याने या घरची सून म्हणून या घरामध्ये यावं, आपल्या अर्णवला शोभून दिसते ना ती, म्हणून हो, बाकी काही नाही. आणि मामी मला असं वाटतं आजीनंतर तुम्हीच या घरामधले मोठे आहात, त्यामुळे तुम्हाला तो अधिकार हक्क मिळालाच पाहिजे, सगळ्यांनी तुमचं ऐकलं पाहिजे. मी काय म्हणतो मामी, तुम्हाला ते हक्क अधिकार मिळत नसतील ना तर तुम्ही ते स्वतःकरती ठेवा, ते तुम्ही असे हिसकावून घ्या असं मला वाटतं. तेव्हा मामी म्हणते, जावई बापू आता बघाच या घरातले हक्क अधिकार मी कसे घेते ते. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरी म्हणत असते, सर तुम्ही जोपर्यंत खाणार नाही ना तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही, मी इथेच बसून राहीन. तेव्हा तुम्ही एक काम करा, तुम्ही माझ्यासमोर पोटभर जेवून घ्या आणि मग मी जायला मोकळी.
तेव्हा लावण्या म्हणत असते, तुला कळत नाहीये का आम्ही इथे महत्त्वाची कामं करतोय. तेव्हा इथे आता अर्णव म्हणत असतो हो. तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो की मी सिंदूर बरोबर बोलते लावण्या, ही महत्त्वाची कामं आहेत. तेव्हा इथे लावण्या म्हणते, हे बघ आमची कामं झाल्यानंतर आम्ही इथे जेवू, तू जा बरं. तेव्हा अर्णव म्हणतो येस. तेव्हा ईश्वरी म्हणते नो नो नो, अजिबात नाही अर्णव सर, तुम्हाला आत्ताच्या आत्ता जेवावं लागणार आहे. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते मी तुमचं काही सुद्धा ऐकणार नाहीये. तेवढ्यातच तिथे आकाश आलेला असतो आणि आकाश म्हणतो की दादा अरे काय करतोयस तू, वहिनी अगदी बरोबर बोलते, लावण्या तू चल बरं जरा बाहेर, मला ना आपल्या डील्सचे सगळे डिटेल्स हवेत, ते तू मला देशील ना. तर इथे माझ्या वहिनीने दादासाठी पहिल्यांदा ऑफिसमध्ये टिफिन आणलाय आणि दादा तू जेवायला नाही म्हणतोयस, दिस is not fair. तुम्ही दोघे जण एक काम करा, तुम्ही दोघे जण प्रेमाने जेवा आणि लावण्या तोपर्यंत आपण बाहेरची कामं करू. आणि आता इथे ईश्वरी म्हणते की मी तुमच्यासाठी डबा घेऊन आले म्हणजे लंच टाईम म्हणजे लंच टाईम, तुम्ही खाऊन घ्यायचं म्हणजे घ्यायचं. आणि आकाश सर अगदी बरोबर बोलतायत. तेव्हा आकाश म्हणत असतो लावण्या येतेस ना, अगं त्या दोघांना आपण थोडासा वेळ देऊया आणि जेवणाला असा कितीसा वेळ लागतो, जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटं, आणि तुम्ही दोघे जण तेवढ्या वेळात नक्की जेवू शकता नाही का. तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो की आकाश तू आमचं बोलणं चोरून ऐकत होतास का? आकाश म्हणतो अजिबात नाही, मी कशाला चोरून बोलणं ऐकू, मला तर इथे महत्त्वाची गोष्ट सांगायची होती लावण्याला की मला इथे आपल्या डीलचे काही डिटेल्स हवेत, काही माहिती हवी, ती द्यायला तू चल. लावण्या येतेस ना? तेव्हा लावण्या म्हणते हो येते ना. तेव्हा इथे लावण्या गेल्यानंतर ईश्वरी म्हणत असते गेली एकदाची. तेव्हा अर्णव म्हणतो कोण? ईश्वरी म्हणते लावण्या मॅडम. तेव्हा अर्णव म्हणतो का तू काय तिची जायची वाट बघत होतीस की काय? तेव्हा ईश्वरी म्हणते हो नाहीतर काय. तेव्हा अर्णव म्हणतो का पण तू का तिची जायची वाट बघत होतीस? तेव्हा ईश्वरी म्हणते सर असं काही नाहीये, तुम्ही चला बरं उठा, आता मी तुम्हाला जेवण वाढते, तुम्ही पोटभर जेवून घ्या आणि मग तुमचं काम करा सर, तुम्ही अजिबात खाण्यापिण्याकडे लक्ष देत नाही. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे ईश्वरी आता अर्णवला शेवटीला जेवायला बसवते. अर्णव म्हणतो मी सिंदूर काय आहे, आज तू अचानकपणे माझ्यासाठी टिफिन का घेऊन आलीस? तेव्हा ईश्वरी म्हणते सर मग काय झालं मी तुमच्यासाठी टिफिन घेऊन आले तर, तुम्ही सकाळी नाश्ता केला का? नाही ना, न खाता पिता तुम्ही जर कामं करायला लागलात तर मग तुम्ही जेवणार कधी? त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता अर्णव डबे उघडायला जाणार तेवढ्यातच त्याला महत्त्वाचा फोन आलेला असतो. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता अर्णव फोनवरती बोलता बोलता ईश्वरीला म्हणतो की डबे तू उघड म्हणून. ईश्वरी आता डबा उघडायला जाणारच असते, पण पुन्हा ती विचार करते मी डबा उघडला तर सरांना झाकण कसं दिसेल. तेव्हा ईश्वरी म्हणते नाही सर तुम्हीच उघडा. तेव्हा अर्णव म्हणतो उघड ना. तेव्हा ईश्वरी आता डबा उघडण्याचं नाटक करत असते, पण तिला उघडतच नाही असं नाटक करते. ती म्हणते अर्णव सर अहो झाकण निघतच नाहीये, प्लीज तुम्ही जरा इथे उघडता का? तेव्हा प्रेक्षकांनो अर्णव आता पटकन इथे झाकण उघडतो आणि म्हणतो सी बघितलंस ना, लगेच इथे झाकण उघडलं पण तुझ्याने ते उघडत नाहीये, काही म्हणतेस तुम्ही सिंदूर. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता अर्णव जरा रागाने झाकण उघडतो, त्यामुळे त्याच्यामध्ये भाकरी असते, दुसऱ्या इथे डब्यामध्ये आमटी असते, डाळ असते आणि ती आता जोरात उघडल्यामुळे टेबलवरती सांडते.
तेव्हा इथे अर्णव म्हणतो, अरे देवा, sorry sorry, so so sorry. आणि तो आता झाकणाला जे इथे सॉरी आणि thank you लिहिलेलं असतं तोच आता कागद तो काढतो आणि त्यानेच ती पडलेली आमटी आता पुसून टाकतो. तेव्हा ईश्वरी जोरात ओरडते की सर, अहो काय केलं तुम्ही? अर्णव म्हणतो, मी सिंदूर काय झालं, तू इतकी जोरात का ओरडतेस? अगं साधा कागद आहे तो, त्याने तर पुसलाय ना मी. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर तो साधा कागद नाहीये. आणि त्यानंतर ईश्वरी मात्र गप्पच बसते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये इथे ईश्वरीने अर्णवसाठी फुलं वगैरे ऑर्डर केलेले असतात. ईश्वरी म्हणते, अर्णव सरांना बुके खूपच जास्त आवडेल, त्यांना thank you म्हणण्यासाठी, गोड thank you म्हणण्यासाठी हा उपयोगी ठरेल. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवच्या हाती तो कागद शेवटीला लागतो. तर इथे स्टिकी नोट्सवरती तिने इथे thank you sir असं लिहिलेलं असतं. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव म्हणतो सॉरी. तेव्हा लावण्य म्हणते, नो नो, सॉरी म्हणायची काही गरज नाहीये. तेव्हा अर्णव म्हणतो, नाही मी तुला सॉरी म्हणत नाहीये, मी मिस इंदोरला सॉरी म्हणतोय. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी फुलं घेऊन जात असताना इथे अंजलीचं लक्ष जातं. अंजली आणि मामा म्हणतात की फुलं वगैरे ऑर्डर केली आहेत, पण कुणासाठी? तेव्हा इथे अर्णवसाठी फुलं ऑर्डर केली असतील. अंजली म्हणते, मला तर खूप आनंद झालाय, हे दोघे जण आता एकमेकांचा विचार करायला लागलेत. तेव्हा राकेश म्हणतो, तुला तर आनंद झालाय अंजली, पण मला तर खूप वाईट वाटतंय, मला खूप राग आलाय असं राकेश म्हणत असतो.